सर्वांना माझा जय भीम. आणि आज काकाजी आणि काकू यांनी माझा वाढदिवस केला संथागार आश्रमामध्ये, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. मला आज खूप आनंद होतोय, म्हणजे माझा वाढदिवस संथागार आश्रमात होतोय, त्याच्याबद्दल खूप आनंद होतोय मला. मला याच्याबद्दल थोडंसं सांगायचं आहे, म्हणजे हे खूप सगळे चांगलेच आहेत. इथल्या आजी, मावश्या, सगळे काका ते खूप सगळे चांगले आहेत, त्यांचा स्वभाव ते खूप चांगले आहेत. पण मला आळणे परिवाराबद्दल थोडंसं सांगायचं आहे. काकाजीचा स्वभाव म्हणलं तर खूप छान आहे, ते खूप चांगले आहेत, मनमोकळे, मनाने पण खूप चांगले आहेत. सांगायचं म्हणलं तर एका शब्दात सांगायचं म्हणलं तर काकांजीचा स्वभाव आरशाप्रमाणे आहे. आरसा कसा असतो बघा, याच्यावर एकही डाग नाही, निर्मळ, आणि आपल्या त्या आरशात खोलवर बघू शकतो. त्याचप्रमाणे काकांजीचा स्वभाव आहे, निर्मळ, एकदम निर्मळ. त्यांच्या मनात कुठलंही काहीच राहत नाही, ते सर्वांशी प्रेमाने मन मोकळेपणाने राहतात. काकूंचा पण स्वभाव तसाच आहे, खूप छान, त्या पण मनाने खूप छान आहे. त्यांचा स्वभाव सांगायचं म्हटलं तर ते त्यांच्या नावाप्रमाणे आहेत, करुणा. करुणा म्हणजे सर्वांवर प्रेम करणे, दया, करुणा, असा प्रेम, असा ममतेचा सागर. ते ज्यांच्याकडून चुकावतात त्यांना रागवतात, पण त्या सर्वांवर तेवढं प्रेम सुद्धा करतात. जसं बघा, नारळ कसं असतं, वरून कडक आणि आतून एकदम नरम आणि त्यातलं पाणी गोड, त्यात पाण्यामध्ये काहीच मिक्स केलेलं नसतं. त्याचप्रमाणे काकू आहे, वरून जरी कडक स्वभावाचे असल्या तरी आतून मात्र खूप नरम, प्रेमळ, गोड आहे. कारण मी पाहिलेलं आहे त्यांचं, त्या सगळ्यावर त्या नावाप्रमाणे करुणा, प्रेम, माया, ममता करतात. आकांक्षाताई पण खूप छान आहेत, अजिंक्य दादा पण त्यांचे खूप चांगले आहेत. ताई आपल्या काकाजीप्रमाणेच आहेत. सुरक्षाताईबद्दल सांगायचं म्हणलं तर त्या पण इतक्या चांगल्या आहेत ना, खरंच खूप चांगल्या आहेत. जशी आळणे घराला सून पाहिजे होती, खरंच त्या तशा आहेत. मी तर त्यांना कधी म्हणते, आळणे घराला सून म्हणून खरंच शोभला तुम्ही. आणि आमचे जावई अतुल सर यांच्याबद्दल जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण त्यांचाही स्वभाव खूप छानच आहे. ते पण ताईला प्रत्येक कामात मदत करतात, कष्टाळू आहेत, मनाने पण खूप चांगले आहेत. त्यामुळे त्यांचे कौतुक जेवढं केलं तेवढं कमीच. मला काही इथल्या क्षणाबद्दल सांगायचं आहे. जेव्हा काकू इथं नव्हत्या, त्यांची तब्येत बरी नव्हती, तेव्हा त्या ताईकडे नांदेडला होत्या, तेव्हा मी स्वयंपाकाला लागले होते. 5-6 दिवस झाले होते, काकाजींना कोणाचा तरी व्हिडिओ कॉल आला होता. काकाजी पूर्ण आश्रमातलं दाखवत होते व्हिडिओ कॉलवर. तेवढ्या स्वयंपाकाकडे व्हिडिओ वळाला मोबाईल. तेव्हा त्या समोरच्या ताई म्हणत होत्या, ह्या स्वयंपाक करणाऱ्या कोण आहेत? काकाजी म्हणाले, ही आमची पाहुणी आहे. हे ऐकताच माझ्या मनाला इतकं छान वाटलं, खूप छान आनंद वाटला एकदम. स्वयंपाक करायला ठेवली होती. त्यांना जर म्हणायचं असतं तर ते म्हणले असते स्वयंपाकाला ठेवली म्हणून.
पण काकाजींनी पाहुणे म्हणले, मला तेव्हाच खूप छान वाटलं. काकू पण नेहमीच म्हणत असतात, तू आमची पाहुणी आहे. तेव्हा मी त्यांना म्हणते, तुमच्या पाहुण्याच्या लिस्टमध्ये मी फर्स्ट नंबरवर तुमची पाहुणी आहे. आणि दुसरा सांगायचं म्हणजे काकाजी आणि काकू यांचा लग्नाचा केलेला वाढदिवस, तो दिवस माझ्या आजपर्यंत आठवणीत आहे. यांचा वाढदिवस करत असताना ताई, दादा, सुनबाई, जावई किंवा त्यांचे पाहुणे कोणीच नव्हते, पण तेव्हा मी आणि हे आश्रमातले सगळे होते. तेव्हा इतकं छान वाटत होतं ना, इतका आनंद वाटत होता, इतकी खुशी वाटत होती की मी तिकडे स्वयंपाक करत होते आणि इकडे त्यांचा वाढदिवस साजरा होत होता. इतक्या जणांचा स्वयंपाक करत असताना सुद्धा मला थकवा वाटत नव्हता. त्यांचा लग्नाचा वाढदिवस बघायले आणि मला इकडं इतका आनंद व्हायला की मला ते स्वयंपाक करायला पण वाटणं झालं, खूपच छान वाटू लागलं होतं. खरंच मला खूप आनंद होत आहे इथं. मला फक्त एवढंच सांगायचं आहे सगळ्यांना, जसे आई बाबा म्हणजे काकाजी आणि काकू तुमची सगळ्यांची जशी काळजी घेतात, तुम्हाला सगळं बघतात, सुख दुःख तुमचे विचारतात, तसंच तुम्ही पण यांची काळजी घ्या. जे की आज सखा सख्याला कोणी विचारत नाही, पण आई बाबा तुमची काळजी घेतात, तसेच तुम्ही पण या दोघांना जपा, यांची काळजी घ्या. हे दोघे मनाने चांगले आहेतच आणि यांचे विचार पण खूप चांगले आहेत. हे दोघे आहेत तर तुम्ही आहात, म्हणून ह्या दोघांना जपा, यांची काळजी घ्या. इथं जेवढे कार्यक्रम होतात त्यामध्ये वेगळाच आनंद राहतो, वेगळाच आपलेपणा वाटतो. आज मला खूपच म्हणजे खूपच आनंद होत आहे की इथं माझा वाढदिवस होत आहे. असं वाटत आहे आज माझा पहिलाच वाढदिवस होत आहे की काय. तसं तर दरवर्षी माझा मुलगा, मावशी, सर, सगळे मुलगी सगळेच मिळून माझा वाढदिवस करतात, पण आज काहीतरी नवीनच वाटत आहे, वेगळाच आनंद वाटत आहे. हा दिवस माझा संथागार परिवारात केलेला वाढदिवस मी कधीच विसरणार नाही. बस एवढंच बोलायचं होतं. धन्यवाद.